झारखंड राज्यातील स्थलांतरित कामगार नियंत्रण कक्षाकडून मिळालेल्या तक्रारीच्या आधारे आज मौजे चुंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे वेठबिगार कामगार मुक्तता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान आरोपी झाकीर इलादी सय्यद यांच्या शेतावर एक महिला व तिच्या दहा ते नऊ महिने वयाच्या चार अल्पवयीन मुलांना वेठबिगार स्वरूपात कामावर ठेवलेले आढळले. संबंधित महिला व तिच्या चार मुलांना मुक्त करण्यात आले असून प्रांताधिकारी सोलापूर यांचेकडून सहाय्यक कामगार आयुक्त निलेश येलगुंडे यांनी दिली. आरोपी आरोपीविरुद्ध बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलेला आणि तिच्या मुलांना स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने त्यांच्या मूळ गावी गढवा, झारखंड येथे रेल्वेने पाठवण्याची सोय करण्यात आली आहे. या मोहिमेसाठी श्री बाळासाहेब वाघ, अपर कामगार आयुक्त पुणे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री निलेश येलगुंडे, सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. इंटरनॅशनल जस्टिस मिशनच्या कॅरल पॅरेरा यांचे सहकार्य देखील लाभले. या प्रकारच्या मोहिमा वेठबिगारीविरोधात लढा देण्यास महत्त्वपूर्ण असून स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे अनेक कुटुंबांना न्याय मिळवून देण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.